असं होतं का कधी की सकाळी उठल्यावर अंगावर सूज येते, अंगठ्या घट्ट होतात किंवा बोटांवर सूज असल्यासारखी वाटते, चेहरा सुजलेला वाटतो किंवा कालपर्यंत एखादा ड्रेस बसत होता आणि आज अचानक तो टाईट होतोय? तर असे अचानक अंगावर सूज येण्याची तीन मुख्य कारणं आहेत. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सगळ्यात पहिलं म्हणजे सिम्पल वॉटर रिटेन्शन. याचा अर्थ शरीरामध्ये जास्त प्रमाणात पाणी साठणं किंवा पाण्याचं प्रमाण जास्त होणं. दुसरं हॉर्मोनल चेंजेस, म्हणजे जसं तुम्हाला थायरॉईड आहे, पी सी ओ डी आहे किंवा डायबिटीस आहे, तर हॉर्मोनल चेंजेसमुळे टेम्पररी असं होऊ शकतं. आणि तिसरं म्हणजे एक्सेस सॉल्ट इंटेक. तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात प्रत्येक पदार्थामध्ये वरून मीठ घेत असाल, म्हणजे काही जणांना सवय असते की प्रत्येक पदार्थात ताक असेल, सॅलेड असेल किंवा काही, वरून मीठ घ्यायचं किंवा मीठयुक्त खारवलेले पदार्थ जास्त खाणं, म्हणजे जसं पापड, लोणची किंवा टोमॅटो सॉस किंवा डब्यामध्ये साठवलेले पदार्थ, तर ही मुख्य कारणं असू शकतात. पण या व्यतिरिक्त तुम्हाला जर वारंवार हा अंगावर सूज येण्याचा त्रास होत असेल किंवा पायावर सूज येत असेल तर मात्र डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण किडनी किंवा हार्टशी रिलेटेड सुद्धा काही गोष्टी असू शकतात किंवा तुम्ही काही औषधं घेताय तर त्याची रिॲक्शन सुद्धा असू शकते. धन्यवाद.